नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
श्री क्षेत्र ज्योतिबा देवाचा दुसरा खेटा भक्तिमय वातावरणात संपन्न. चांगभलाच्या गजरात श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे श्री ज्योतिबा देवाचा दुसरा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सुमारे 2 लाखाहून अधिक भाविकांनी श्री क्षेत्र ज्योतिबाचे दर्शन गुलाल खोबऱ्याचे उधळण करून घेतले. ज्योतिबाची सरदारी रूपात खडीपूजा बांधण्यात आली होती. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून सुरू होणाऱ्या या खेटे यात्रेचा रविवारी दुसरा खेटा होता. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत आले होते. ज्योतिबा डोंगरच्या पायवाटा भाविकांनी गर्दीने फुलून गेल्या होत्या. चांगभलच्या गजराने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. रविवारी पहाटेपासून मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. पहाटे 4 वाजता घंटानाद करून मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. सकाळी 8 ते 9 अभिषेक, सकाळी 11 वाजता धुपारती, दुपारी 3 ते 4 अभिषेक करण्यात आला. तसेच इतर नित्य धार्मिक विधी संपन्न झाले. दुसऱ्या खेट्यानिमित्त श्री क्षेत्र ज्योतिबाची सरदारी स्वरूपातील अलंकारी खडीपूजा बांधण्यात आली होती. मध्यरात्रीपासूनच भाविकांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी करायला सुरुवात केली होती. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटकातून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सुमारे 2 लाखाहून अधिक भाविकांनी श्री क्षेत्र ज्योतिबाचे गुलाल खोबऱ्याचे उधळण करून दर्शन घेतले. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.